नमस्कार मंडळी, आई भाऊ साडेचार महिन्यानंतर भारतात परतणार होते. गौरी गणपती झाल्यानंतरचे आमचे जे दिवस आहेत ते अगदी घाई गडबडीत पटपट गेले. इकडे राहणाऱ्या सगळ्या मैत्रिणींनी एक एक करून त्यांना जेवायला बोलवलं होतं. प्रियंका, शिल्पा, मेघना, श्रुती, जयाजी, त्यानंतर राधिका यांच्या सगळ्यांकडे आम्ही एक एक दिवस जेवायला गेलो होतो. प्रियंकाने छानपैकी पावभाजी, पुलाव, गुलाबजाम, ढोकळे असा सगळा मेनू केलेला होता आणि खूप छान तिने स्वयंपाक केला होता. त्यानंतर एक दिवस आम्ही मेघनाकडे गेलो. मेघना आणि तिच्या आईने मिळून त्यांच्या पद्धतीचा म्हणजे साऊथ इंडियन पद्धतीचा सगळा मेनू केलेला होता. त्यांच्या घरी आम्ही सगळेजणं जेवलो. नंतर एक दिवस आम्ही आमच्या जवळच राहणाऱ्या जयाजींकडे जेवायला गेलेलो होतो. जयाजी या गुजराती आहेत. त्यांनी गुजराती पद्धतीचा सगळा स्वयंपाक केलेला होता आणि खूप चविष्ट असा त्यांचा स्वयंपाक होता आणि खूप सारे पदार्थ त्यांनी केलेले होते. त्यानंतर आम्ही शिल्पा ह्या मैत्रिणीकडे गेलो. शिल्पाने सुद्धा छान दुधी हलवा बनवलेला होता. तसंच तिच्या मिस्टरांनी भाज्या केलेल्या होत्या आणि खूप छान चविष्ट अशा भाज्या त्यांनी केल्या होत्या. त्यानंतर श्रुती या मैत्रिणीकडे गेलो होतो आणि श्रुती ही पंजाबी आहे. तिने त्यांच्या पद्धतीचा सगळा स्वयंपाक केला होता. खूप छान तिने पण आम्हाला सगळ्यांना आदरातिथ्य केलं आणि छानपैकी तिने स्वयंपाक केलेला होता. त्यानंतर आम्ही राधिकाकडे गेलो होतो. राधिकाने सुद्धा भेंडीची भाजी, मुगाची उसळ, बटाटवडे, खीर, पालक बटाट्याची भाजी असा सगळा छान मेनू केला होता. रोज आम्ही कुठे ना कुठे जात होतो. या दरम्यानच मी आणि मिस्टर आम्ही दोघं मिळून शॉपिंगसुद्धा करत होतो. भारतात पाठवण्यासाठी भेटवस्तू आम्ही घेत होतो. तसंच चॉकलेट्स पण आम्हाला घ्यायच्या होत्या, त्या पण आम्ही घेतल्या. आणि निघण्याच्या यांच्या निघण्याच्या तीन दिवस आधीच आम्ही सगळ्या बॅग्स पॅक केल्या होत्या. म्हणजे एकच बॅग राहू दिली होती, बाकी आम्ही सगळ्या बॅग्स पॅक करून ठेवल्या होत्या, कारण वेळेवर गडबड होऊ नये म्हणून सगळं सामान आईने आधी काढून दिलं होतं आणि आम्ही बॅग पॅक केल्या. आणि रात्री म्हणजे निघण्याच्या एक दिवस आधीच रात्री आई मला डायरीत त्यांनी काय काय लिहून दिलं आहे ते सगळं समजून सांगत होत्या. त्यांनी आदित्य राणूबाईची षोडशोपचारे सगळी पूजा सविस्तर लिहून दिलेली होती. तसंच त्यांनी प्रार्थना लिहून दिल्या होत्या आणि त्यांच्या शाळेतल्या कविता डायरीमध्ये त्यांनी लिहून ठेवल्या होत्या. हे सगळं तुम्ही मला लिहून द्या असं मी आधीपासूनच त्यांना सांगितलेलं होतं. विशेष म्हणजे त्यांना त्यांच्या शाळेतल्या दुसरीच्या, पाचवीच्या सगळ्या कविता अजूनही आठवतात. त्यांनी खूप छान अक्षरात सगळं मला लिहून दिलेलं होतं. नंतर ज्या दिवशी ते निघणार होते त्या दिवशी रात्रीच अचानक मुलगासुद्धा कॉलेजमधनं त्यांना भेटायला म्हणून आला आणि त्यांना पण खूप आनंद झाला. त्यानंतर सकाळीच लवकर उठून सगळा स्वयंपाक करायला मी सुरुवात केली, तयारीला लागले, कारण त्यांना निघायचं होतं दुपारून.
सकाळीच आधी भाजी चिरून घेतली आणि भोपळ्याची भाजी, टोमॅटोचं वरण, त्यानंतर त्यांना डबा द्यायचा म्हणून दुधी भोपळ्याची मूग मुगाची डाळ घालून भाजी, ठेपले, पोळ्या असा सगळा छान स्वयंपाक केला. आधी जेवणं झाली आणि जेवणं झाल्यानंतर मी आणि आई, मुलगी आम्ही तिघीजणी पुन्हा आम्ही थोडेसे चॉकलेट आणण्यासाठी म्हणून निघालो आणि सगळं घेऊन आलो. त्यानंतर राहिलेली जी बॅग होती त्याच्यामध्ये सगळं सामान टाकलं, सगळं नीटनेटकं केलं आणि जाताना चहा ठेवला. आई भाऊ तयार झाले. आईंना हळदी कुंकू लावलं, दोघांच्याही पाया पडले. राधिका, आरुष, ऋतुजा सगळेजण भेटायला आले होते. आई भाऊ आल्यानंतर बोलता बोलता साडेचार महिने कसे निघून गेले ते काही कळलं नाही. त्यांचा सहवास आम्हाला, मुलांना, सगळ्यांना आम्हाला लाभला. खूप गोष्टी त्यांच्याकडनं शिकलो आणि निघताना भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले. कौतुकाची प्रेम थाप पाठीवर पडली. खूप छान वाटलं आणि रडू आलं निघताना. ते आईंना पण भरून आलेलं होतं. आम्ही दोघींनी एकमेकींना निरोप दिला. मिस्टर भारतात त्यांच्यासोबत त्यांना सोडवायला जाणार होते. त्यांची पण बॅग भरून तयार झाले ते पण. आई, भाऊ, मिस्टर आता भारतात सुखरूपपणे पोहोचले आहेत. धन्यवाद.